नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाकडून दूध गाई म्हशी खरेदीकरिता अनुदान योजना ही राबविल्या जाते. मित्रांनो, यावर्षी सुद्धा ती राबविण्यात येत असून या योजनेमधून सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांना 2 गाई खरेदीकरिता 50% म्हणजेच 78,425 तर 2 म्हशी खरेदीकरिता 89,629 रुपये अनुदान दिले जाते. मित्रांनो, अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना 2 गाई खरेदीकरिता 75% म्हणजेच 1,17,638 रुपये तर 2 म्हशी खरेदीकरिता 1,34,443 रुपये इतके अनुदान हे दिल्या जाते. मित्रांनो, ही अनुदानाची रक्कम सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थी शेतकऱ्याकरिता 50% इतकी आहे, तर अनुसूचित जाती जमातीमधील लाभार्थी शेतकऱ्याकरिता 75% इतकी आहे. मित्रांनो, या योजनेमधून गाय म्हैस खरेदीकरिताचे मिळणारे अनुदान वजा करता उर्वरित रक्कम ही शेतकऱ्याने स्वतः भरावी लागते. मित्रांनो, यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांना उर्वरित 50% अनुदान वजा करून उर्वरित 50% रक्कम ही स्वतः भरायची असते किंवा बँकेकडून कर्ज घेऊन सुद्धा ती भरता येते. याचप्रमाणे मित्रांनो, अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना 75% अनुदान वजा करून उर्वरित 25% जी रक्कम आहे ती स्वतः भरायची असते किंवा बँकेकडून कर्ज घेऊन ती भरता येते. तर मित्रांनो, या योजनेच्या अटी आता या ठिकाणी कोणकोणत्या आहेत त्याबाबत एक एक करून या ठिकाणी माहिती पाहूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम अट आहे की लाभार्थी शेतकरी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असायला हवा. त्यानंतर मित्रांनो, एका कुटुंबातील केवळ एकाच व्यक्तीस या योजनेचा लाभ हा घेता येतो. मित्रांनो, या योजनेत निवड झाल्यानंतर लाभार्थ्याने 1 महिन्याच्या आत स्वतःचा हिस्सा हा भरायचा असतो. त्यानंतर शासन उर्वरित अनुदान रक्कम ही जमा करते. त्यानंतर मित्रांनो, लाभार्थ्यांनी किमान 3 वर्ष त्या गाई म्हशीचे संगोपन करून दुग्ध व्यवसाय करणे हे बंधनकारक या योजनेमध्ये आहे. गाई म्हशीची खरेदी लाभार्थ्याने सरकारी मान्यताप्राप्त किंवा पशुसंवर्धन विभागाने अधिकृत केलेल्या केंद्रातूनच या ठिकाणी करणे बंधनकारक आहे. मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्याकरिता कागदपत्रे कोणकोणती सादर करावी लागतात त्याबाबत एक एक करून या ठिकाणी माहिती पाहूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी लाभार्थी शेतकऱ्याचे आधार कार्ड या ठिकाणी आवश्यक असते. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुकची झेरॉक्स, सातबारा उतारा, 8अ उतारा, अपत्य दाखला किंवा अपत्य स्वयंघोषणापत्र, रेशन कार्ड किंवा कुटुंब प्रमाणपत्र, सातबारा उतार्यामध्ये नाव नसल्यास कुटुंब संमतीपत्र किंवा भाडे करार, तसेच अनुसूचित लाभार्थ्याकरिता जातीचा दाखला सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. तसेच लाभार्थी दिव्यांग असल्यास दिव्यांग प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी मुख्य माहिती म्हणजे अर्ज कशा प्रकारे सादर करायचा. तर मित्रांनो, अर्ज दोन पद्धतीने सादर करता येतो. एक तर तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये तुम्ही Google Play Storeला ओपन करून त्या ठिकाणी AH MAHABMS म्हणजेच AH mahabms हे ॲप तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचे आहे आणि त्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज सादर करता येतो. किंवा मित्रांनो, तुम्ही तुमच्या जवळच्या तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या पशुसंवर्धन कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज सुद्धा सादर करू शकता. तिथे अर्ज तुम्हाला उपलब्ध होईल. मित्रांनो, या ठिकाणी आता महत्त्वाची माहिती म्हणजे अर्ज सादर करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे का? तर मित्रांनो, काही तांत्रिक कारणास्तव अद्याप अर्ज सादर करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली नाही. मित्रांनो, अर्ज सादर करण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अर्ज ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे भरायचा याबाबत लवकरच तुम्हाला व्हिडिओ हा पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.